जर का रायगडावरती वाघ किल्ला, वाघ दरवाजा म्हणजे काय, तर वाघाचा काळीज असू शकतो, तो सुद्धा दरवाजातून जाऊ शकतो. बघा हा राजांचा संपूर्ण असा राज दरबार, याला राज राज सदर असं म्हणतात आलेला. बघा राजांचा सिंहासन इथे होता बत्तीस मणाचं, एक मण म्हटलं तर चाळीस किलो. आजी कॉपी करून दादानो मित्रांनो मुंबईचा गेट ऑफ इंडिया बनवलेला बघा. तर बघा या बाजूला एका दरी आहे आणि या दरीत तुम्ही पाचशे फुटाच्या दरीत उतरल्याच्या नंतर तुम्हाला किल्ल्याचा वाघ दरवाजा दिसेल. बघा वाघ दरवाजा नाव ऐकलं का कुणी? जर का रायगडावरती वाघ किल्ला, वाघ दरवाजा म्हणजे काय, तर वाघाचा काळीज असू शकतो, तो सुद्धा दरवाजातून जाऊ शकतो. पण ज्यावेळी रायगडाला वेढा मारला, हा वेढा मारला मोगलाने तीन महिन्याचा, मग तीन महिन्याचा वेढा मारला रायगडावरती, त्यावेळी कोण होतं? ताराबाई आणि येसुबाई आणि छत्रपती राजाराम महाराज होते बघा. मग त्यातला आपला एक सरदार त्या मोगलांना फितूर झाला. मग फितूर झाल्याच्यामुळे मग त्यांनी दरवाजा ओपन केला, मग मोगलाई सत्तावरती धावून आली. मग रा-, त्यावेळी तर येसुबाई काय म्हटल्या की स्वराज्याला एकतरी राजा पाहिजे, मग तुम्ही इथून निष्ठून जा वाघ दरवाजातून जिंजीला. मग ते वाघ दरवाजातून निष्ठून गेला जिंजी या किल्ल्यावरती. जिंजी म्हणजे काय, महाराजांसाठी तिसरी राजधानी होती बघा. महाराजांची पहिली राजधानी राजगड जो पुणे जातो, raigad ही सेकंड राजधानी आहे. मग तिसरी राजधानीवरती राजाराम महाराज निष्ठून गेले जिंजी या ठिकाणी. वाघ दरवाजा रिक्सी पॉईंट आहे, आता तिकडे जाता येत नाहीये, पण त्याची माहिती तुम्हाला दिली जाते बघा. आता आपण महाराजांचा दरबार पाहायला जाणार आहोत. त्या अगोदर तिचा होल दिसतो बघा, होल, आणि त्या बाजूला पण एक होल आहे बघा. हे होल म्हणजे काय, ड्रेनेज, पाणी बाहेर काढण्यासाठी. दरबारातलं बालदिकीला तर जिकडे काही सांडपाड असेल ते इथून बाहेर यायचं बघा. आता आपण पुढे जाऊ महाराजांचा दरबार पाहण्यासाठी, चला पुढे. आता या बाजूला जी इमारत पाहतो बघा, या इमारतीचं नाव आहे नागारखाना. नागारखाना म्हणजे काय, तर ह्याच्यावरती नगारे सनई चौघडे वाजले की किल्ल्याचा मेनगेट महाद्वार बंद करायचा आणि सकाळी जर का वाजवले का उघडला जायचा. आजी कॉपी करून दादानो मित्रांनो मुंबईचा गेट ऑफ इंडिया बनवलेला बघा. हा चारशे वर्षापूर्वीचा आहे आणि मुंबईचा गेट ऑफ इंडिया दीडशे वर्षापूर्वीचा आहे बघा. हा नगारखाना आहे. नगारखान्याच्या समोर जी इमारत आपण पाहतो बघा उंच, इथे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी एक मेला तिरंगा लावतात आणि कुठला कार्यक्रम असेल तर भगवा लावतात. लावून का ठेवत नाहीत, कारण की फाटतो, हवा खूप असते रायगडावरती, त्यातून इथे लावत नाहीत बघा. रायगडाचं वरचं जे दिसतं बघा, हे हे जे दिसतं दृश्य, हे शंभर वर्षा अगोदरचा raigad कसा होता ते यामध्ये दाखवलेला बघा. त्यानंतर रायगडाचं रिझर्वेशन कुठे गेले नंतर दाखवलेलं बघा. म्हणजे शंभर वर्षा अगोदर ज्यावेळी raigad किल्ला इंग्रजाने अठराशे अठरा मध्ये उद्ध्वस्त केलं, त्यानंतर रायगडावरती पहिल्यांदा कोण आलं तर महात्मा ज्योतिबा फुले या रायगडावरती आल्या. त्यांनी समाधीचं शोधकाम केलं, समाधीचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर लोकांना समजला की raigad आहे म्हणून. आता raigad कुणाला माहिती नव्हता, इथल्या स्थानिक लोकांना पण माहिती नव्हता बघा. मग त्या पहिल्या रायगडावरती आल्या, त्यांनी स्वच्छता अभियान राबवली, समाधी शोधली. मग नंतर रायगडासाठी स्वच्छता अभियान राबवली, नंतर raigad समजला. त्यानंतर काही लोक रायगडावरती यायला लागलीत तर काही लोक रायगडावरती आली नव्हती. मग त्यातलं एक दृश्य हे लोकांनी फोटो म्हणून काढला होता, त्यानंतर हे समजला. पण हा दगड जो आहे हा अति महत्वाचा, तो आतमध्ये दरबारात गेल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल. या दगडामध्ये राजांचं सोन्याचं सिंहासन होतं बत्तीस मणाचं, जे इंग्रजांनी लुटून नेलं बघा. पण इथे जे दगडामध्ये सिंहासन होतं, आता तो दगड झाकला गेलेला आतमध्ये, तो दगड या तीन होलाच्या आतमध्ये झाकला गेलेला आहे. त्यामुळे तो दगड आज आपल्याला बाहेर बघायला मिळणार नाहीये बघा. आता आपण इथून पुढे जाऊयात राजांचा दरबार पाहण्यासाठी, जिथे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी. त्या अगोदर इथे तुम्ही ग्रुपने उभा राहा, छान एक ग्रुप फोटो घेऊया फ्रेम समोर तुमचा. आता ज्या ठिकाणी तुम्ही आलात बघा, हा राजांचा संपूर्ण असा राज दरबार, याला राज राज सदर असं म्हणतात आलेला बघा. त्या काळात राज सदरेमध्ये सहा हजार लोक बसायला जायचे. राजांचं सिंहासन इथे होतं बत्तीस मणाचं, एक मन म्हटलं तर चाळीस किलो आणि बत्तीस मन म्हटलं तर बाराशे ऐंशी किलो हे वजनाचं सोन्याचं सिंहासन इथे होतं बघा. ते इंग्रजांनी लुटून नेलं, पण त्याची प्रतिकृती, त्याची प्रतिमा राहावी त्यामुळे दोन हजार नऊ साली कोल्हापूरचे तेरावे वारसदार श्री छत्रपती संभाजीराजे आणि जास्त मूर्ती बसवलेला बघा. या मूर्तीच्या वरचं छप्पर एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेंद्र सिंग यांनी वरचं छप्पर बसवलेलं आहे. मूर्ती दोन हजार नऊ साली कोल्हापूरचे तेरावे वारसदार छत्रपती संभाजी महाराजांनी बसवलेला बघा. याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचं राज्याभिषेक सोहळा होणार होतं. राजे सकाळी पहाटे पाचला उठतात, आपल्या राहत्या राजवाड्यामध्ये स्नान करतात, अंगावरती पोशाख परिधान करून कवड्याच्या माळा घालून कपाळी चंद्रकोर लावून आई भवानीला साकडा घालतात, जगदीश्वराला पूजा करतात, गड देवता शिरका देवाला नतमस्तक होऊन राजा दरबाराच्या आतमध्ये येणार होते. या दरबारात सहा हजार लोक मखमली पडद्यात आणि मशालाच्या उजव्यात बसले होते. राजा आतमध्ये येतात, ही सहा हजार प्रजा उठली, डोक्यातला फेटा काढला आणि आपला राजाला झुकून माकून मानाचा मुजरा केला. महाराजाने मानाचा मुजरा स्वीकारलं, पण महाराजांचं अंतःकरण दाखले भरून आलं होतं बघा. अंतःकरण भरून येण्याचं कारण काय होतं मित्रांनो, दादानो, कारण की ज्या शूरवीरांवरती, ज्या सरदारांवरती आम्ही रयतेचे राजे झालो, छत्रपती झालो, ती लोक आज आम्हाला दरबारात पाहायला मिळत नाहीत, पाहायला मिळतात त्यांच्या विद्वान बायका. पहिली पाठ चढता सयाजीराव मालुसरे, आज देखील कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं म्हणताना माझा तानाच दरबार दिसत नाहीये. बाजीराव देशपांडे लाख मल तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा मारता का म्हणे. होता जीव म्हणून वाचला शुभ गड होलं पण सिंह गेलं. बाजी पासलकर अशा असंख्य वीरांचे नावं घेत राजे सिंहासनावरती आरूढ झाले, अंगावरती छत्र पकडला, एक हजार फुलांचा वर्षाव झाला, सात राजांचा अभिषेक झाला, खेडापाडांच्या गावामध्ये साज सजला की राजे छत्रपती झाले, राजे रयतेचे राजे झाले. आणि याच रायगड कडातून एक ललकार झाले. मागून आपण सर्वांनी जय बोलायचं आहे, आपण समोर जाऊन सगळेजण बघायचं आहे बघा की महारे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्र कुलावतांश सिंहासनाधीश्वर महाराजा धीरज राजा शिवछत्रपती shivajimaharaj की जय भवानी. याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक सोहळा पार पडला बघा. त्याकडे दरबारात लाईट किंवा माईक नव्हतं दादानो, पण महाराज इथून बसून काही बोलले तरी शेवटच्या व्यक्तीपर्यंत आवाज यायचा. शेवटच्या व्यक्तीने केलेले कुजबोज महाराजांपर्यंत आवाज यायचा. त्याला ध्वनी चमत्कार म्हणतात. आधी तो ध्वनी चमत्कार होतो, पण आज पावसाचं वातावरण असल्यामुळे आणि हवा असल्यामुळे तो ध्वनी चमत्कार दाखवला जात नाही. नाहीतर मी त्या नगारखातून पेपर जरी फाडला तरी आवाज इथपर्यंत याला ध्वनी चमत्कार म्हणतात. आवाज बघा कसं होतं बघा, आवाज घुमतोय का ना पूर्णपणे, त्याला ध्वनी चमत्कार म्हणतात. दरबाराच्या राईट साईडला तो दगड दिसतो का मोठा, त्या दगडाचे काय कारण आहेत? काय लोक म्हणतात त्या दगडामुळे एको होतो आणि काय लोक म्हणतात त्या दगडावरती भूमिपूजन झालेलं आहे, त्यामुळे तो दगड तिथे ठेवलेला आहे. तुम्हाला येताना याच मार्गे यायचं, थोडंसं वातावरण क्लिअर झालं तर नंतर तुम्ही ते फोटो घेऊ शकता. आता आपण इकडे जाऊ राजांचं अष्टप्रधानांचे वाडे पाहायला आणि राजांचं सचिवालय पाहण्यासाठी. चला समोर दादानो या बाजूला जी इमारत पाहतो बघा पडलेली, या इमारतीचं नाव आहे दिवाणी खास. दिवाणी खास म्हणजे कोण, महाराजांना जर का बाहेरून कोणी भेटायला आलं, इंग्रज किंवा पोर्तुगीज किंवा मावळे जर का महाराजांना कोणी भेटायला बाहेरून आलं तर इथे येऊन भेटायचं. आणि आम म्हणजे काय, तर आपण दरबार पाहिला तो. आम म्हणजे सर्वसामान्य जनता, ही सहा हजार लोक एकत्र येऊन महाराजांच्या दरबारात बसायची बघा. आणि ज्या कट्ट्यावरती तुम्ही माझ्यासोबत सगळेजण उभे आहात आणि माहिती जाणून घेता या कट्ट्याची, याला म्हणतात आलेलं राजांचं सचिवालय म्हणजे ऑफिस. इथे राजांच्या तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार चालायचा. म्हणजे महाराजांचं जे मेन ऑफिस होतं ते या कट्ट्यावरती आणि चबुतरावरती व्हायचं बघा. समोरचा कट्टा पाहायला मिळतो बघा, हे राजांच्या स्वयंपाक रूम म्हणजे किचन, म्हणजे महाराज महाराजांच्या राण्या त्यांचं कोणी नातेवाईक जर का आलं आणि त्याची पारा करा लोक खिडक्यांमध्ये, म्हणजे दोनशे अडीचशे लोकांचा एकत्र स्वयंपाक या कट्ट्यावरती आणि चबुतरावरती व्हायचा बघा. आता पुढची माहिती आपण पुढच्या स्पॉटवरती घेऊ. बाजूला हे दोन्ही स्तंभ तुम्हाला जे बघायला भेटतील बघा, आज एकावरती किती मजले आहेत, दोन किंवा तीन मजले आहेत. पूर्वी एकावरती या दोन्ही इमारत्या सात मजली उंच होत्या बघा. सात मजली म्हणजे किती उंच असेल कल्पना करा. सातव्या मजल्यावरती विजयाचं प्रतीक म्हणून वरती भगवा ध्वज, वरती पाण्याचे टाके, बाजूला तांब्याचं पाईपलाईन होतं, मध्ये कारंजे तीनशे पासष्ट दिवाण्या सजवायचे. कारण की का आजूबाजूला पूर्वी लोक किती राहायची, चौऱ्याऐंशी गावं आणि आठ गड केले होते. त्यांना समजलं पाहिजे ना राजाने गड जिंकलाय, कारण की त्यावेळी माईक होता का नव्हता, दरबार एक होता, पण इथे कसं समजणार? तर वरती भगवा ध्वज लावलायचा, पण लोकांना समजायचं की राजाने कुठला तरी गड किल्ला आपला स्वराज्य जिंकून सामील केलेला बघा. मग विजयस्तंभ आहे आणि बाजूला मनोरे महाराजांच्या राणे, तिथे थंड अभिषेक बससाठी किंवा रायगडाची समोरची बाजू पाहण्यासाठी किंवा सूर्यग्रहण पाहण्यासाठी या मनोऱ्यामध्ये यायच्या बघा.
या आयताकृती रूम दिसतोय बघा, या रूमचं नाव आहे खलबतखाना. खलबतखाना म्हटलं तर गुप्त चर्चा रूम. महाराजांचे गुप्तहेर कोण होते सर्वांना माहिती आहे ना, बहरूपी बहिर्जी नाईक. बघा, त्याला अठरा भाषेचं हे नॉलेज होतं. बसले की वेषांतर करायचे. आठ एकेकाला औरंगजेबाच्या दरबारात गेले, त्याला कवाल ऐकवल्या, त्याच्या दाढीला हात लावून आले, पण त्या औरंगजेबाला देखील कळलं नाही की मराठ्यात म्हणून. स्वतःच्या बायकोला माहिती नव्हतं की स्वराज्यासाठी गुप्त चर्चा आपल्या नवरदेव करतात म्हणून. बाई कल्पना करा, स्वतःच्या बायकोला पण माहिती नव्हतं की स्वराज्यासाठी गुप्त चर्चा आपल्या नवरदेव करतात म्हणून. ज्यावेळी औरंगजेबाच्या छावणीत गेले त्याला कव्वाल ऐकून आले, त्याच्या स्वतःचा बक्षीस घेऊन आले या राज्यात आपल्या. एवढे चालाक होते बघा. ज्या राज्यात जायचे त्या राज्याचं वेषांतर करायचे आणि तिथली काही गुपित बातमी असेल ते घेऊन महाराजांसोबत आतमध्ये सिक्रेट करायचं. आतमध्ये कोपऱ्यात रूम आहे बघा, अकरा पायऱ्या आहेत आणि आतमध्ये दहा बाहेरची रूम, याला सिक्रेट रूम असं म्हटण्यात आलेलं बघा. समोर इकडे खाली एक तलाव आहे धुक्यात, आता इथे तुम्हाला इथून दिसणार नाही आहे, पण याच तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. जसं तुम्ही हत्ती तलाव पाहिलात तसे गंगासागर तलाव आहे बघा. दोन्ही सेम तलाव आहेत, पण हत्ती तलाव लिकेज आहे, गंगासागर तलाव लिकेज नाही आहे. त्यात बारा महिने पाणी असतं बघा. जे काशीचे गागा भट्टार होते त्यांनी सात नद्यांचं सात समुद्राचं पाणी आणलं होतं बघा राज्याभिषेकासाठी. आणि राज्याभिषेक करून उरलेलं जलित पाणी या तलावाच्या आतमध्ये सोडलं. पण ज्यावेळी सोडण्यात आलं त्यावेळी कमी जर असली गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या सरळ बहिणी आणि सात नद्यांचं पाणी जनीय झाला, तीर्थांची घरा नाव आहे त्याचे गंगासागर. बारा महिने तलावाच्या आतमध्ये पाणी असतं, गडावरती पाण्याची अडचण टंचाई येत नाही आहे. आता आपण पुढे जाऊ, महाराजांचं राहतं घर.